Shri Swami Samarth. नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करून मी सुरुवात करते. प्रत्येकालाच असे वाटत असते की आपली चांगली वेळ ही कधी येईल. प्रत्येकजण त्या वेळेची वाट पाहत असतात. प्रत्येकाच्या जीवनात नेहमी चांगले वाईट क्षण हे येत असतात. चांगली वाईट वेळ ही येतच असते. लक्षात ठेवा की वाईट वेळ ही आल्यानंतर चांगली वेळ ही येतेच. चांगले दिवस हे येतातच. कधीच दिवस हे सारखे नसतात. आपल्या जीवनात अनेक संकटे येत असतात, वाईट काळ येत असतो. या काळामध्ये आपण धीराने आपल्याला सामोरे जायचे असते. देवाचे नामस्मरण हे कधीच बंद करायचे नसते. आपल्या जीवनात चांगली वेळ येण्या अगोदर देव आपल्याला काही शुभ संकेत देत असतात, काही संकेत आपल्याला मिळत असतात. <clears throat> तर ते संकेत कुठले आहेत, ते आपण ते कसे ओळखायचे ते आपण आता पाहू. त्या अगोदर तुम्ही माझ्या Swami Krupa या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व शेअर करा. जेव्हा आपण सकाळी उठतो, काही जणांना असं सवय असते की आपला चेहरा सकाळी सकाळी आरशात पाहायचा. जेव्हा आपल्याला असं वाटतं की आपला चेहरा सकाळी उठल्या उठल्या पाहिल्यावर तुम्हाला अगदी टवटवीत दिसत आहे, तर असे समजायचे की आपली जी चांगली वेळ आहे ती आता जवळ आली आहे. त्याचा अर्थ असा समजायचा की आपण जे कोणतेही कार्य हाती घेतलेले असेल ते यशस्वी होणार आहे. पुरुषांसाठी उजवा डोळा फडफडणे शुभ मानले जाते, तर महिलांसाठी डावा डोळा फडफडणे हे शुभ मानले जाते. पुरुषांचा उजवा डोळा हा फडफडत असेल तर असे समजायचे की नक्कीच काहीतरी चांगली बातमी मिळेल. असे मानले जाते की आपल्या दाराजवळ गाय हंबरत असेल तर हा सुद्धा शुभ संकेत आपल्याला समजायचा असतो. याचा अर्थ आपल्याला नक्कीच एखादी चांगली बातमी ऐकायला मिळेल. जर समजा आपल्या घरात मांजरीने पिल्लांना जन्म दिला तर ते शुभ प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की मांजरीने आपल्या घरात पिल्लांना जन्म दिला तर धनाची आवक वाढते. ज्या घरात छतावर व भिंतीवर काळ्या मुंग्या फिरत असतात त्या घराची प्रगती मोठ्या वेगाने होते. काळ्या मुंग्या ह्या आपल्या घरात खूप जमलेल्या दिसल्या तर धनलाभ होण्याचे संकेत आहेत असे मानायचे असते. अचानक आपल्याकडे पैसा येऊ लागेल. जर आपल्या घरामध्ये रात्री गाईचे हंबरण्याचा आवाज ऐकू आला तर <clears throat> तो सुद्धा शुभ मानला जातो. आपल्या घरात कबुतराचे घरटे तयार होणे ते सुद्धा शुभ संकेत मानला जातो. घरामध्ये मोर किंवा निळखंड पक्षाचा जर आवाज आला तर असं तो सुद्धा शुभ संकेत मानला जातो. स्वप्नात आपल्याला स्वच्छ पाणी दिसले तर त्याचा अर्थ असा समजावा की आपल्या धनामध्ये लाभ होणार आहे. आपण आपले कपडे बदलताना खिशातून पैसे पडले आहेत असे जर तुम्हाला वाटलं, म्हणजे पैसे पडले, तर तो सुद्धा शुभ संकेत मानला जातो. जर आपण बाहेर चाललो आहोत व एखादी एखादा कोळी जाळे विणताना दिसला तर तो असा अर्थ घ्यायचा की आपण जे काम बाहेर करण्यासाठी बाहेर चाललेलो आहोत ते काम आपलं पूर्ण होणार आहे. नक्की समजा अचानक एखादा पक्षी आपल्यासमोर <clears throat> येऊन बसला, पंख न हलवता तसाच बसला, तर असे आपण समजायचं की आपल्या मनातील इच्छा ही लवकर पूर्ण होईल, असा त्याचा संकेत आहे. म्हणजे असा संकेत मानला जातो. समजा आपण एखाद्या इंटरव्ह्यूसाठी जात असू तर अशा वेळी आपल्याला गाय व नारळ दिसला तर ती नोकरी आपल्याला नक्की मिळेल असा त्याचा संकेत असतो. आपल्याला स्वप्नामध्ये हिरवे गवत दिसले, झाड असेल, हिरव्या झाडाच्या बाजूला पाणी आहे असे जर दिसले तर आपल्याला आपल्या इच्छा लवकर पूर्ण होतील असा त्याचा संकेत आहे, म्हणजे असा त्याचा अर्थ होतो. देवपूजा करताना देवाला वाहिलेली फुले आणि पाने अचानक आपल्यासमोर पडलेली दिसली म्हणजे पडली तर असे समजायचे की आपल्याला देवाने आशीर्वाद दिला आहे व आपली पूजा ही सफल झालेली आहे. जर आपण लग्नाची बोलणी करण्यासाठी <clears throat> जात असू तेव्हा रस्त्याने आपल्याला एखादी महिला लाल रंगाची साडी नेसलेली आहे असे दिसले, शृंगार केलेली महिला दिसली तर ते स्थळसुद्धा निश्चित होणार याचा अर्थ असा होतो. परीक्षेला जाताना अचानक आपल्यासमोर एखादं फूल पडलेलं असेल तर आपल्याला परीक्षेचा पेपर अगदी सोपा जाईल असा त्याचा अर्थ होईल. याचप्रमाणे वेगवेगळे संकेत आपल्याला मिळत असतात. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा व लाईक करा. नमस्कार.